नमस्कार मंडळी, जय शिवराय. अ, सकाळी वाजले तर सहा आणि आम्ही चाललो आहे. आज नाट नाटक आहे आमचं आज, तर त्या नाटकाला चाललो आहे. तर अ, पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही. अ, खूप मजा आहे, खूप मजा येणार आहे आज.
पहिला पहिलाच प्रयोग आहे आमचा.
अ, नाटकाचा पहिला प्रयोग आहे आमचा. हा माझा भाऊ, अ, माझा सहकलाकार. तर आज आम्ही चाललो आहे आता विलेपार्लेला. अ, तर नाटक आहे साडेदहा वाजताचं, तर सहा वाजले, आम्ही आधीच चाललो आहे. तयारी खूप करायची आहे. अ, तर अ, चला, अ, शेवटपर्यंत बनून राहा.
आणि रिक्षा त्याला.
अ, तर मंडळी, आम्ही आता पोहोचलोय मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह. तुम्ही इथं बघू शकता, बाहेर जमले आहोत. ही आमची सर्व कलाकार मंडळी इथे जमले.
हाय भेटा ना मंडळी.
अ, यांनी ना- यांनी नाश्ता केली नाही आम्हाला न सांगता, आम्हाला आमची वाट पण बघितली नाही. पण आता आम्ही चहा प्यायला जातोय, तर चहा प्यायला मी यांच्यासोबत जातोय. मी चहा सोडणार नाही, नाश्त्याला मला नाही ब- वाट बघितली. पण मी आता चहा शोधतोय, आम्ही चहा शोधतोय, पण आम्हाला चहावाला कुठं चहावाला कुठं मिळत नाही.
मंडळी, आम्ही तर पोचलोय, तुम्ही पण या. हा ब्लॉग आहे ना नंतर जाणार आहे. नंतर मंडळी तुम्ही फक्त बघा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
आता काय कोणी
त्या आयला आम्ही येड्यासारखं दिसतोय पण कसं दिसतोय सांगा.
का आम्हाला आम्हाला चहावाला कुठं मिळत नाही. मंडळी, ही आहे तिकडे आता, ही आहे ही आहे आजच्या नाटकाची हिरोईन.
आजच्या नाटकाची.
हिचं आज लग्न आहे. पत्रिका दिला नाही का माहित नाही कोणाला तुम्हाला, पण तिचं आज लग्न आहे. आता मंडळी, तुम्हाला मोठी गोष्ट दाखवायची म्हणजे हा आमच्या लग्नाचा बॅनर लाग आमच्या नाटकाचा बॅनर लागलेला आहे. एकदम छान दिसतोय. अजून दुसरा बॅनर कुठे आहे? दुसरा बॅनर कुठे आहे आपला? आणि हा आमच्या नाटकाचा मेन बॅनर, हा आमच्या नाटकाचा मेन बॅनर. ह्याच्यात मी कसा हिरो दिसतोय, मी कसा एकदम एकदम मी कसा एकदम हिरो दिसतोय. हे आमच्या नाटकाचं नाव आहे लगीन टटराकटूम. तर तुम्ही नाटक बघायला या. सर्व चेहरे बघा कसे एकदम मस्त दिसत आहेत. आणि हा इकडे मी चमकतो एकटा, मी कसा दिसतोय बघा. तर मंडळी, बहुतेकशे कलाकार आले आणि इकडे सर्व फोटोग्राफी चालू आहे. अं, तयारी करायची तयारी करायची सोडून सर्व इकडे फोटो काढतायत.
काहीतरी घ्या.
फोटो काढलाय आणि हा पोरींच्या देखताच बसलाय फोटो काढायला. एकदम अं, सर्वजण जमले आहेत. हे आमचे कुठे गेले हे सर्व हे सर्व आमचे कलाकार आहेत
हे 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 मेन.
आणि हे आमच्या नाटकाचे दिग्दर्शक.
नमस्कार नमस्कार नमस्कार. अं, आमचा प्रयोग आता चालू होणार थोड्या वेळात आणि ह्या आमच्या सगळे कलाकार मंडळींनी चांगले प्रतिसाद दिला आहे आणि नाटक नक्की बघा आणि नक्की आवडेल आणि नाटक बघितल्यानंतर नाटक कसं आहे हे नक्की सांगा. धन्यवाद.
तर तुम्ही नाटक बघायला येणार असाल तर नक्की सांगा नाटक कसं झालंय ते.
आणि मी ह्यांना फेमस करतो, काय घाबरू नका तुम्ही, माझ्यामुळे तुम्ही फेमस होणार नक्की.
माझ्याकडे माझ्याकडे.
हो. <laughs> आणि हा इकडं दाढी बिशी काढून कसा चिकना दिसतोय.
हॅलो, नमस्कार. हे हे त्या प्रेमात पडते.
आणि मी इथे ब्लॉग बनवतोय, कोणाला खरं नाही वाटत आहे, सर्वांना खोटं वाटतंय मी ब्लॉग बनवतोय.
कसं आहे ना, सत्य सत्य लगेच लोकांना पटत नाही, पचत नाही, त्याची हे एक भावना आहे.
विश्वास नाही बसत आहे कोणाला, कोणाला कोणाला विश्वास कोणाला विश्वास बसत आहे.
पण लोक हलक्यात घेतात, पण एक दिवशी व्हायरल होणार आमच्या व्हिडिओ मध्ये याला अशी झुकतील सर्व अशी, हे मला घे मला घे.
बस बस, म- मला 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 सपोर्ट करत राहा, मी तुम्हाला सगळ्यांना मोठं करतो, मी तुम्हाला सर्वांना मोठं करतो.
हिला घेऊ नका फक्त, हिला घेऊ नका.
आणि हे हे मुसळ घेऊन आले, लग्नाचे पुरेपूर तयार झाले मंडळी, फक्त तुम्ही या, तुमची कमी आहे.
ए चालला घरी.
या या सर्वांनी पटकन.
आणि हे आमचे नाटकाचे लेखक अं,
हॅलो, नमस्कार. आज आमचं नाटक आहे. अगं, खूप वर्षांची मेहनत होती, तीन चार महिने आम्ही मेहनत करत होतो, त्याचा आज फल भेटणार आहे आम्हाला. सर्वांनी नक्की या. धन्यवाद.
आणि तुम्ही नक्की या. आणि हे आमचे निर्माते आमचे, त्यांच्यामुळे आज आम्ही रंगभूमीवर उतरणार आहोत.
नमस्कार नमस्कार
तर अं, काहीतरी दोन शब्द बोला.
नमस्कार. आज आमचा कार्यक्रम आहे नाटकाचा. नाटकाचं नाव आहे ye aaye lagin tataraktum. तर सर्वांनी या, खूप सारे प्र- प्रेक्षक येणार आहेत, तुम्ही पण या आणि आम्हाला आमच्या कलाकारांना सगळ्यांना शुभ आशीर्वाद द्या.
तर
धन्यवाद.
तर अं, जोरात बोल. तर अं, हे कैलास सर आहेत, तर अं, ते आज अं, आमच्या सोबत आहेत. तर अं, ते आपलं जरा मनोगत व्यक्त करतील.
अं, काय नाही, अं, जास्त काय बोलू शकत नाही. मी आनंदाने मिलबरोबर खूप कामं केलेत. आम्ही बालपणापासून एकत्र काम करतोय आणि अं, मिल्यानं लिहिलंय आणि मी त्यांना आण्या आणि मिल्याच बोलतो. मिल्यानं लिहिलंय आणि आनंद दिग्दर्शित केलंय म्हणजे काहीतरी वेगळंच नक्की असणार. आणि अं, मी तर खरं तर त्यांच्या अं, सोबत तर सोबतीसाठी आलो आहे, म्हणजे त्यांना हेल्प काय लागली तर करायला. परंतु मला असं वाटतं की अं, त्यांनी जे हे काय केलंय ते खरंच काहीतरी आगळंवेगळं असणार आहे आणि तुम्ही याचा नक्की आनंद घ्या.
मंडळी आम्ही आता तर मंडळी आम्ही आलो आता चेंजिंग रूम मध्ये आणि सर्व कलाकार चेंज करतायत, अं, वेशभूषा धारण करत आहे, कपडे चेंजिंग इकडे चालू आहे मुलांची. अं, मी पण थोड्या वेळानं चेंज करेन माझे कपडे. अं, तर मंडळी मी आता तयार झाले, सांगा मी कसं दिसतोय. तर सर्व मी कपडे घातलेच बहुतेक सर्वांनी. इकडे थोडी प्रॅक्टिस करून बघतात हे अं, नीट अं, घातलेले कपडे बरोबर झालेत की नाही सीननुसार ते बघतायत. आणि इकडं मेक इकडं मेकअप चालला आहे, मेकअपला बसले आहेत आमचे लोमट्या भाऊ. मेकअप झाला आहे. तर मेकअप झाला तुमचा? आला मस्सा गालावरती. <laughs> तर इकडे प्रत्येकाचा मेकअप चालू आहे. तर मेकअप झाला की आपण डायरेक्ट जाणार रंगमंचावर. तर मंडळी, इकडे सेटअप लागतोय, सर्व सर्व तयारी चालू आहे. अं, प्रत्यक्ष दिग्दर्शक प्रत्येक गोष्टीची चाचपणी करतायत आमच्या इथे, बघतायत सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत का नाही मना मनाप्रमाणे. आणि सेटअप लागतोय. हा आमचा अं, घराचा सेटअप आहे. सेटअपचं काम चालू आहे आणि इकडे लाईट लावतायत, सर्व लाईट वगैरे सर्व सिस्टम चालू आहे. आणि इथे बसणार आमचा प्रेक्षक वर्ग, रसिक राजा सर्व आता आता पूर्ण खाली आहे, पण लवकरच पूर्ण भरून जाणार आहे. हाऊसफुल, ऑलमोस्ट हाऊसफुल आहे शो. मंडळी, अशी असते पूर्वतयारी पूर्ण स्टेज म्हणजे समोरून नाटक बघताना एकदम ते सोपं वाटतं किंवा बघायला मस्त वाटतं, पण त्याच्या मागे सुद्धा खूप सारी तयारी असते. तर तीच तयारी आता चालू आहे. सर्व माणसं प्रत्यक्ष लक्ष देत आहेत, क- बारीक बारीक गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं. तेच आता इकडे सर्वजण लक्ष देत आहेत आणि सेटअप लागतोय सुंदर. आता एवढ्यात मस्त वाटतंय, अजून अजून बाकी आहे सेटअप, अजून अजून मस्त वाटणार आहे छान. तर तर इकडे काय काय बोलाल आजच्या नाटकाबद्दल आज?
आजचा जो काय आपला काय काय बोलतात
काय शो आहे तेच विसरले आणि शो आहे तेच विसरले.
आपला जो
मला वाटतं डायलॉगची काय आज खरंच आहे <laughs> बापला हारायला.
आमचा- आजचा जो आमचा लग्नाचा जो लग्न आहे, हे आहे लग लगीन टटराकटूम, हा एक नंबरचा शो म्हणजे हाऊसफुल होणार आहे आणि त्यामध्ये काही वादच नाही.
मी मी बोलू?
कॉन्फिडन्स तर फुल आहे, पण पहिला शो आहे काय तोच आठवत नव्हता मला. वाटतं डायलॉग काय होते मला आता समजत, मला आता टेन्शन यायला लागलं. तर हे आमचे हरिभाऊ.
टेन्शन नमस्कार मंडळी.
नमस्कार.
एकदम कार्यक्रमामध्ये
हरी हरी. आज आमचा पहिला प्रयोग, पहिला शो, पहिला माझा नाटक, तर तुम्ही सर्वांनी खूप खूप प्रेम द्या. आमचे वासू शेठ पण आहेत, दीपक शेठ पण आहेत स्वतः.
तुम्ही घरघोस प्रतिसाद द्या आणि चांगले
घरगोच नाही, भरघोस भरघोस भरघोस.
नमस्कार, आम्ही आमच्या या राजकन्येचा आज चहा पाण्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी तुम्ही आवर्जून आलं पाहिजे आणि बघितलंच पाहिजे.
हे आमचे पाटील.
चहा पाणी कसा होतोय हे तुम्ही बघाच.
तर मंडळी, सर्व आम्ही सर्व रेडी झालेत बहुतेक आणि आमचा सेटअप लागला सगळं. आमचे कलाकार सुद्धा इथे आहेत अ, रंगमंचावरती. अ, सर्वांचा मेकअप झाला आहे, थोडीफार तयारी आहे ती करतोय आम्ही. अ, रसिक अजून आले नाही, थोड्या टायमात रसिक येतील. सर्व तयारी झाली आहे आणि इथे आम्ही पहिला रंगदेवतेला नारळ देतोय, तर अ, पूजा करतोय रंगदेवतेची. अ, तर मंडळी, आता येते सर्व हॉलवरती. आणि काय पिंट्या शिंट्या, काय वाटतंय आजच्या कार्यक्रमाबद्दल तुला?
तयार नाही, मला खूप टेन्शन
अजून किती शायनिंग मारायची आहे? अजून यांची अजून यांची शायनिंग मारायची बाकी आहे.
लावलाच मेकअप तू?
हां, काय मेकअप केलाय मी मी मेकअप केला, मी एकदम हिरो दिसतो. माझ्यासमोर ही काय
हे आमचं माझा
माझा
तुम्ही जास्त
हा, कोण पण मंडळी तुम्ही सांगा कोण हिरो दिसतो? तुम्ही सांगा तर तुम्ही तर मी त्या कमेंट कमेंट डिलीट करून टाकेल.
सगळे सांगते मी सांगते.
तुम्ही जरा तुला काय तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय?
मगाशी बोलली तेव्हा फोटो व्हिडिओ मध्ये नको.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय?
नंतर आम्हाला काय नाही वाटत.
तुम्हाला काय वाटतंय? काहीतरी वाटायला पाहिजे एवढं पहिलं.
क्यूट दिसताय.
हो, मी तर मी तर एकदम
छोट बेबी. आणि ते आमचं ऋषा बघा.
अजून अजून सांगा मला.
आमचं ऋषा.
आणि हा ऋषा, ऋषाची चड्डी त्याला सावरत नाही. कोणतरी मला कॉल कर. तर मंडळी तुम्ही बघू शकता की सर्व सर्व इकडे गडबड चालू आहे, सर्व तयारी चालू आहे, सर्व धांदल आहे. तर बघू शकता तुम्ही लाईट वगैरे लागले आहे. आणि हा माझा ह्याच्यामुळे मी खरं तर आज इथपर्यंत पोहोचलो. चला आता आम्ही प्रार्थना करतो रंगदेवतेला.
तुला आयच तेवढी दिसते का?
आपलंच ना डोळ्यावर काय दिसू
दाखव दाखव मला दाखव.
तर मंडळी आमचं नाटक सुरू झालं आहे आणि पहिला अंक संपला आहे, दुसरा अंक चालू होईल. आणि मी दुसऱ्या अंकासाठी माझा गेटअप चेंज केला आहे, दोनदा गेटअप चेंज केला, हा माझा दुसरा गेटअप आहे. सर्वच कलाकारांनी त्यांचे गेटअप सर्व चेंज केले पुन्हा पुन्हा. तर पण आता पंधरा मिनिटाचा ब्रेक आहे, त्यानंतर पुन्हा दुसरा अंक सुरू होईल. तर नक्की बघा तुम्ही. कसा वाटला पहिला पहिला अंक कसा वाटला
हाय, तर तुम्हाला पहिला अंक कसा वाटला आम्हाला सांगा नंतर फेसबुक वगैरे, व्हॉट्सअप वगैरे.
तुला? काम करून कसं वाटलं तुला?
हां, आम्हाला तर मस्त मजा आली, एन्जॉय केले स्टेजवरती. तसंच पब्लिकचा पण आपल्या रसिक राजाचा प्रोत्साहन मला मिळत होतं, त्यामुळे अजून मला मजा करायला म्हणजे अजून एन्जॉय करायला भेटलं मला. धन्यवाद.
पहिल्या प्रवेशाला प- रसिक मायबापचा असा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे, त्यामुळे काम करायला एक वेगळीच ऊर्जा ऊर्जा निर्माण होते. आता दुसरा दुसऱ्या अंकाला बघूया, पब्लिक तेवढीच प्रतिसाद देणार आम्हाला माहिती आहे. पण भेटूया आता परत दुसऱ्या अंकात स्टेजवरती, रंगभूमीवरती. तर भेटूया, तर नमस्कार मंडळी, आमचं नाटक आता संपलंय आणि आम्ही आता चेंज करून निघालो.
हा
व्हिडिओ काढायला भेटले नाही, खूप धावपळ होती, पण नाटक करून आम्ही निघालो.
हा मग
कसं कसं वाटलं नाटक तुम्हाला?
नाटक आमचा पहिला म्हणजे प्रयोग एक नंबर झाले, अप्रतिम प्रयोग असा झाला. आता प्रेक्षकांना कसं आवडलंय ते तर प्रेक्षकांना जाणून घ्या. कमेंट होतील लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या ह्या मित्राच्या युट्यूब चॅनलला.
तुम्ही जर बघायला आला असाल तर नक्की सांगा कसं नाटक झालंय ते,
ओके,
कस कसं झालं नाटक ते
हा, लय मजा आली. काय नव्हतं माझं, पण लय मजा आली. भरपूर काय घेतलेलं. हाय चप्पल लव you.
प्रेक्षकांना विचारूया. तुम्हाला कसं तुम्हाला कसं वाटलं नाटक?
छान.
बस एवढाच रिएक्शन. तुम्ही नक्की सांगा कसा झाला कार्यक्रम. तुम्ही बघायला आला तर तर कमेंट करून सांगा नक्की कसं नाटक झालं. अं, पुन्हा भेटूया.
हे इकडे बघा, इकडे बघा.
Tata bye bye,
Bye bye.
tata bye bye. नाटकाचं नाव बोला एकदा, नाटकाचं नाव. नाटक कसं झालं?
ये आहे लगीन.
टटराकटूम.